विजयी आमदार मंजुळा गावितांचा कृतज्ञता सोहळा संपन्न. साक्री विधानसभा मतदारसंघात पुन्हा आमदार मंजुळा गावित निवडून आल्याने साक्री येथील सुमंगल लॉन्स येथे कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. सदरचा कृतज्ञता सोहळा डॉक्टर तुळशीराम गावित, जिल्हाध्यक्ष शिवसेना शिंदेगट यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी आमदार मंजुळाताई गावित, डॉक्टर तुळशीराम गावित, चंद्रजीत भामरे, अरविंद भोसले, बापू गीते, उपनगराध्यक्ष विशाल देसले, सहसंपर्क प्रमुख पंकज मराठे, साक्री तालुका अध्यक्ष शिंदेगट संभाजी अहिरराव, साक्री विधानसभा अध्यक्ष महायुतीचे साक्री तालुक्यातील व जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार मंजुळाताई गावित यांनी महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले आणि साक्री विधानसभा क्षेत्रात रखडलेले प्रकल्प असो किंवा विकास कामे यांना येत्या 5 वर्षात पूर्ण करणार असे आश्वासन सौ मंजुळा गावित यांनी कृतज्ञता सोहळ्याच्या वेळेस सांगितले.
स्वतःला झोकून घेतलेलं होतं आणि ही आमदारकीची निवडणूक ही काही गावित परिवाराची नसून आपली सर्वांची आहे असा समजून अगदी सर्वांनी खूप मनापासून काम केलं आणि सर्वांनीच मनापासून काम केल्यामुळे आपल्या पाठीशी परमेश्वर होता आणि त्यासाठी आपल्याला हे यश मिळवण्यासाठी पुन्हा आपल्याला सर्वांनीच मतदारसंघाची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली. त्याबद्दल आम्ही आमच्या गावित परिवाराच्या वतीने आणि आपल्या तालुक्याची एक जबाबदारी व्यक्ती आणि पालक म्हणून मी आपलं सर्वांचं मनापासून खूप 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 धन्यवाद देते आणि सर्वांचं आम्ही गावित परिवाराच्या वतीने आम्ही आभार मानतो. या ठिकाणी बोलण्यासारखे अनेक विषय आहेत, परंतु आज आपण याच दिवशी, आज पहिल्या दिवशी आपल्याला हा विषय संपवायचा नाही, तर आपल्याला या ठिकाणी कामाच्या स्वरूपात आपल्याला सारं काही जे आपले निवडणुकीच्या प्रचारात आपण जे जे आपण लोकांना, जनतेला जे जे आपण आश्वासन दिलेले होते ते ते आपण कामाच्या रूपात आपण ते सर्व करून दाखवणार आहोत, असंच मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगते. आणि खरं तर विशेष आभार म्हणजे जे आमच्या बंधूंनीही सांगितलं, ताई फक्त ओळखायला शिका, मात्र आम्ही तेवढी बारीक नजर ठेवून ज्यांनी का ह्यावेळेस आपल्याला मदत नाही केली आणि हे वस्तुस्थिती आहे, जे दादा बोललेत ज्यांनी मदत केलेली नव्हती ते सुद्धा गुलालाच्या रॅलीत सहभागी झाले, हे खरंच आहे दादा. आमच्याकडं खूपसे अनेक लोक असे आमच्या काही की आम्ही घरात पोचत नाही तोपर्यंत ते हार तुरे घेऊन, शाल घेऊन अगदी आमच्या समोर ते स्वागताला उभे होते. परंतु आपण सगळ्यांचे हात तुरे घ्यायला आणि स्वीकारायला आपण नाही म्हणणार नाही, म्हणून आपण सर्वांनाच एकत्रित घेऊन आपल्याला तालुक्याचे विकास करायचा आहे. म्हणून आपण बोलून दाखवायचं नाही तर आपण करून दाखवायचं आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून महायुतीचे सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन बघा, आमच्याकडे फक्त दोन डोळे आहेत आणि दोनच कानं आहेत, म्हणून सगळ्यांनी आम्हाला समजून घ्यायचंय. काही वेळेस कोणाकडे नजर गेली नसेल, कोणाकडं कोणाचं काही ऐकलं नसेल, ऐकण्यात काही राहिलं असेल तर कोणीही गैरसमज करू नये, एवढी आपली सगळ्यांना आम्ही कळकळीची विनंती करतो आणि तुमची सहकार्याची अपेक्षा करतो. आपण सगळ्यांनी मिळून आपल्या तालुक्याचा ह्या विकासाची गाडी अतिशय जलद गतीने आणि जोराने आपल्याला घेऊन जायची आहे. म्हणून तुमची सगळ्यांची मदत पाहिजे, सगळ्यांची साथ पाहिजे आणि सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. चला जाऊया आता आपण महायुतीच्या सरकारच्या वतीने राज्याची केंद्राची आणि राज्याच्या साऱ्या योजना आपण फक्त आम्ही एकटं दाम्पत्य आम्ही काम करू शकत नाही, त्यासाठी तुमची सगळ्यांची गरज आणि तुमची सगळ्यांची साथ आम्हाला हवी आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला पाहिजे. म्हणून फक्त या ठिकाणी शिवसेनेचेच आम्ही सगळेजण एकत्र येऊ असं नाही, आम्हाला तुम्ही सारेजण एकत्रित पाहिजे. त्याच्यात महायुतीचे
आहे टेंडरमध्ये त्यांचे फार हाय पॉवरचे सगळे त्याच्यात नियम असतात आणि त्याच्यात सगळेच बसतात असं नाहीये. म्हणून आता पुन्हा त्यांना विनंती केली मुंबईला की कुठल्याही परिस्थितीमध्ये एक टेंडर आता जरी आलं तरी त्यांनी सांगितलं की ते क्वालिफाय होईल, कारण पहिल्या वेळेला दुसऱ्या वेळेला हे 2 ते 3 टेंडर यावे लागतात आणि म्हणून त्या दृष्टीने ते झालं नाही. नाही तर आत्ता ह्या 8 दिवसातच ते सुरू झालं असतं, सुरू म्हणजे काम सुरू झालं असतं, हे मित्रांनो सांगतो. कारण विकासाच्या दृष्टीने आपण दळणवळणाच्या रस्त्याच्या बाबतीत आपण कुठे कमी पडलेलो नाही, लक्षात घ्या. जेवढं तालुक्याला अपेक्षित होतं तेवढं.
Doctor Sunil Pawar, Nazarbaaz news.